रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उभाटा गटानं नुकतंच निवडणुकीच्या प्रचारासाठी एक गाणं प्र प्रसारित केलेलं आहे हे गाणं आमच्या ऐकण्यात आलं त्या गाण्यामध्ये शिवसेनेची मशाल अशा प्रकारची शब्दरचना वापरण्यात आलेली आहे याला आमचा शिवसेना पक्षाचा आक्षेप आहे याचं कारण असं की शिवसेना हे नाव धनुष्यबाण हे पक्षाचं चिन्ह माननीय निवडणूक आयोगाने निर्णय देताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिलेलं आहे वास्तविक उटसूट पक्ष चोरला निवडणूक चिन्ह चोरलं अशी आरोळी ठोकणाऱ्या उद्धव ठाकरेंना ओभाटाची मशाल असं बोलायला लाज वाटते का हा आमचा सवाल आहे या संदर्भामध्ये आमच्या पक्षानं निवडणूक आयोगा आयोगाला पत्र लिहून रीतसर आक्षेप नोंदवलेला आहे